नमस्कार, सरकारी कर्मचारी यूट्यूब चॅनल संच खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. ते म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता त्रेपन्न टक्के आणि नऊ महिन्याची थकबाकी मिळणार. शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहूया. राज्य सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी मोठी खुशखबर. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात तीन टक्के वाढ होणार आहे. परंतु त्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने राज्य कर्मचाऱ्यांना आनंदाची वार्ता दिली आहे. राज्य शासकीय कर्मचारी व इतर पात्र पूर्वकालीन कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय महागाई भत्त्याच्या दरात सुधारणा करण्याचा प्रश्न शासनाच्या विचाराधीन होता. पंचवीस फरवरीच्या शासन निर्णयानुसार एक जुलै चोवीस पासून सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित वेतन संरचनेतील मूळ वेतनावरील अनुज्ञेय महागाई भत्त्याचा दर पन्नास टक्क्याहून त्रेपन्न टक्के करण्यात आला. सदर महागाई भत्ता एक जुलै चोवीस ते दिनांक एकतीस जानेवारी पंचवीस या कालावधीतील थकबाकीसह माहे फरवरी दोन हजार पंचवीसच्या वेतनासोबत रोखीने देण्यात यावा असा आदेश देण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ देण्याचे राज्य शासनाचे धोरण आहे. दरवर्षी एक जानेवारी आणि एक जुलैपासून केंद्र शासन केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करीत असते. एक जुलैपासून केंद्र शासनाने केंद्रीय कर्मचाऱ्यांना तीन टक्के महागाई भत्ता लागू केला. त्यानंतर राज्य सरकारने देखील दिवाळीमध्ये राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता लाभ लागू करणे अपेक्षित होते व कर्मचाऱ्यांना मोठी अपेक्षा होती. दरम्यानच्या काळात विधानसभा निवडणुका घोषित झाल्या व आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. विधानसभा निवडणूक झाली व नवीन सरकार सत्तेत आले तरी नवीन वर्षात प्रलंबित असलेला महागाई भत्ता राज्य सरकार घोषित करेल अशी अपेक्षा होती. मात्र हा निर्णय न झाल्यामुळे राज्यातील सतरा लाख राज्य सरकारी कर्मचारी व जिल्हा परिषदेच्या कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी भावना पसरली. ज्या कर्मचाऱ्यांनी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे राबवली तेच कर्मचारी आर्थिक अधिकारापासून वंचित आहे असा आरोपही होत होता. अखेर शासनाने महागाई भत्ता तीन टक्के वाढ केल्याने कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. धन्यवाद.